तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. Vidnyanam Janhitay, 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 Vidnyanam Janhitay.
हाय.
हाय, कसा आहेस?
अरे ये ये मंदार दादा ये, बस ना.
येस. हा, काय म्हणतोस?
What a pleasant सरप्राईज.
हम्म, हो ना.
खूप दिवसांनी भेट झाली रे. म्हणजे मागच्या वेळेस तू आला होतास, पण नेमका तेव्हा मी चिलीला गेलो होतो.
हो, मी आणि अनुश्रीने गप्पा मारता मारता तुझी एवढी आठवण काढली आहे तेव्हा तुला चिलीमध्ये उचक्या लागल्या असतील ना?
हो तर, पण अनुश्री बोलली नाही रे तू आज येणार आहेस.
<laughs> तिला माहितीच नाहीये.
म्हणजे
हम्म, तिला माहितीच नाहीये. आहेत कुठे आमच्या बहिणाबाई?
ती गेली क्लाससाठी, योग वर्गासाठी तिच्या.
अच्छा.
पण तू इथे कुठे आज दादागिरी करत फिरतोयस?
आ आ आ दादागिरी नाही, मी बुवागिरी करायला आलेलो आहे.
म्हणजे बुवागिरी?
हम्म. <laughs> अरे म्हणजे हे भोंदू बाबा असतात की नाही, असे चमत्कार वगैरे करून दाखवतात आणि लोकांना फसवतात, तशी बुवागिरी.
हम्म हो हम्म
हे काय, आत्ता मी एक चमत्कारच करून येतोय, तू तिथे असायला हवा होतास.
तशी. अरे म्हणजे तू काय करून येतोयस, मी कुठे असायला हवं होतं, जरा नीट सांग.
अरे काय नाही, इथल्याच एका जवळच्या देवळामध्ये माझं व्याख्यान होतं.
हा बर.
तर मी काय केलं, तिकडे असं जरा साधू वेशामध्ये मंदिराबाहेर बसलो.
हम्म
येणाऱ्या जाणाऱ्यांना जरा चमत्कार करून दाखवले.
<laughs> हा
भोळी भाबडी जनता फसली, मला मोठा सिद्ध पुरुष वगैरे समजली.
बापरे.
मला म्हणाली, महाराज तुम्ही देवळात या, तुम्ही देवळात या. मग मी देवळात गेलो आणि माझ्या सगळ्या चमत्कारांमागचं विज्ञान त्यांना समजावून सांगितलं.
मग हम्म
<laughs>
<laughs> पण कोणालाही संशय नाही आला? म्हणजे तुझं हे बुवाचं सोंग पाहून कोणाला कळलं नाही?
प्रश्नच येत नाही. मी आत्ता ते सोंग काढलं ना तर तू सुद्धा मला ओळखणार नाहीस.
चल दाखव बघू.
खरं सांगतो मी.
नाही दाखव, हा नक्की, हो चल बघूया.
बघा, येऊ वेश करून येऊ मी.
विश्व हे होते धुक्याने वेढलेले, झाकलेले.
अंधश्रद्धानी जगाचे मार्ग होते घेरलेले.
अंधश्रद्धानी जगाचे मार्ग होते घेरलेले. ज्ञान विज्ञानातुनी, ज्ञान विज्ञानातुनी ये सत्य आता प्रत्ययाला, संपला अंधार संपला अंधार.
बोला ज्ञानानंद महाराजांचा.
विजय असो ज्ञानानंद महाराज. <laughs> मी सांगतो, अनुश्री तुला अजिबातच ओळखणार नाही.
असं होऊच शकत नाही. अनुश्री मला नक्की ओळखणार, तिचं निरीक्षण जबरदस्त आहे.
एक काम करूया, मी अनुश्रीला असं सांगतो की मी घरी येत असताना मला एक सिद्ध पुरुष भेटले आणि त्यांच्या चमत्काराने भारावून जाऊन मी त्यांना घरी घेऊन आलोय.
हम्म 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 अच्छा,
मग बघूया. आणि मग तू तिला ना तुझ्याकडचे हे चमत्कार म्हणजे काय प्रयोग करून दाखवतोयस ते तिला करून दाखव, बघूया.
सगळं करून दाखवतो, सगळं करून दाखवतो, तरी सुद्धा अनुश्री मला ओळखणार शंभर टक्के.
हम्म बघूया तर खरं तू. आणि हा मला सांग, हे प्रयोग करून दाखवण्याचं सगळं साहित्य तर आहे ना तुझ्याकडे?
साहित्य आहे का म्हणजे बघतोयस ना, हे बघ, अजून काय पाहिजे?
बरं.
जय जयकार करत राहा म्हणजे झालं.
ज्ञानानंद महाराजांचा विजय असो. फोन आला अनुश्रीचा.
हा हा हा.
<clears throat> हॅलो अनुश्री, अगं कुठे आहेस तू? अगं घराजवळच आहेस म्हणजे, लवकर ये. काही झालं नाहीये अगं, आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला आता मिळणार आहेत. कॉम्प्युटर नाही आणलाय ग नवीन मी. अगं एक महान सिद्ध पुरुष आपल्या घरी आले आहेत, अवतरले आहेत म्हण, ज्ञानानंद महाराज. तू लवकर ये घरी. हा ये ये लवकर ये. बघूया काय होतं.
हम्म
चला ज्ञानानंद महाराज जवळच आहे ती. आता आपली पोच घ्या आणि आपल्या लाडक्या बहिणीला फसवायला तयार व्हा.
सगळं करतो तू म्हणतोस म्हणून, पण मला माहितीये ती मला ओळखणारच. बरं तू मला नीट साथ दे.
अरे तू करून तर बघ, अशी साथ देतो ना तू बघच. चला, ज्ञानानंद महाराजांचा विजय असो.
जय जयकार करत राहायचा, जय जयकार करत राहायचा. हा हम्म. <laughs>
अ- अरे अक्षय, कोण आलंय? कोण आहेत हे ज्ञानानंद महाराज?
अगं मोठे चमत्कारी पुरुष आहेत, अंतर्यामी आहेत, चमत्कार करतात.
हो,
तू नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार कर. ज्ञानानंद महाराज.
नमस्कार करते.
तुझे कल्याण असो मुली.
हा
हम्म
ज्ञानानंद महाराज, ही माझी पत्नी.
हम्म महाराजांना काय सांगतोस?
हा
महाराज अंतर्यामी आहेत, त्यांना सगळं माहीत असतं.
हो.
तुला तुझ्या पत्नीविषयी माहीत नसतील अशाही गोष्टी महाराजांना माहिती आहेत. <laughs>
म्हणजे महाराज?
म्हणजे काय विचारतोस? म्हणजे असं, या मुलीचं नाव आहे अनुश्री.
हा
नाही, हे तुला माहितीये, ते मलाही माहितीये, पण या मुलीचा जन्म जिथे झाला त्या हॉस्पिटलचं नाव तुला माहितीये?
हो. नाही महाराज.
महाराजांना माहितीये.
महाराज
हम्म पहिली ते चौथी या मुलीचं शिक्षण कोणत्या शाळेत झालं हे तुला माहितीये?
नाही महाराज.
महाराजांना माहितीये.
महाराज महाराज तुम्हाला इतकी सगळी माहिती कशी हो?
<laughs> म्हटलं ना महाराजांनी, महाराज अंतर्यामी आहेत.
हा, ज्ञानानंद महाराजांचा विजय असो, विजय असो.
विजय असो.
आता मी तुला सांगतो, या मुलीचा जन्म सोलापुरातल्या रत्ना हॉस्पिटलमध्ये झाला.
हम्म हम्म अच्छा.
त्यानंतर पहिली ते चौथीचं शिक्षण या मुलीने गोगटे विद्यालयात घेतलं. त्यानंतर तिच्या वडिलांची मुंबईला बदली झाली.
हो
कालांतराने तिने इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं.
बरोबर.
सगळं काही सुरळीत सुरू असताना मग तिच्या आयुष्यात दुःखाचे दिवस आले,
हा, का महाराज?
कारण तिचं तुझ्याशी लग्न झालं.
महाराज महाराज ज्ञानानंद महाराजांचा विजय असो.
हम्म
अनुश्री, महाराज जे काही सांगतायत ते खरंय?
हो खरं आहे,
महाराजांचा विजय असो, ज्ञानानंद महाराजांचा विजय असो.
विजय असो, विजय असो.
पण सगळंच खरं नाहीये.
म्हणजे
म्हणजे आत्ता महाराजांनी माझ्या हॉस्पिटलचं, म्हणजे मी कोणत्या हॉस्पिटलमध्ये माझा जन्म झाला त्या हॉस्पिटलचं नाव सांगितलं ते बरोबर आहे, माझ्या शाळेचं नाव सांगितलं ते बरोबर आहे, पण तुझ्यामुळे मी दुःखात आहे हे मात्र साफ चुकीचं आहे, खोटं आहे हे.
<clears throat> खोटं? महाराज कधी खोटं बोलत नाहीत. माझं म्हणणं मी सत्यशोधक द्रवाच्या माध्यमातून सिद्ध करून दाखवू शकतो.
सत्यशोधक द्रव?
हम्म हे घे मुली.
हे काय? ए, असलं काही मी पिणार नाही. हा,
नादान बालिके, हे तुला प्यायचं नाहीये. हा आहे सत्यशोधक द्रव.
हम्म
हा तुला तुझ्या तोंडाजवळ धरायचा आहे आणि यामध्ये तुझ्या नवऱ्याविषयीच्या भावना बोलून दाखवायच्या आहेत. हे घे, आधी फुंकर मार आणि मग तुला नवऱ्याविषयी काय वाटतं ते यामध्ये बोल. जर काही मुलगी खोटं बोलली वत्सा तर हा रंग नाहीसा होईल.
हम्म अरे बापरे.
ज्ञानानंद महाराजांचा.
विजय असो, विजय असो.
हम्म
करू सुरुवात. हम्म. माझा नवरा अक्षय हा अत्यंत चांगला, सज्जन, कवी मनाचा माणूस आहे.
महाराज, अहो रंग बदलला.
पाहिलंस पाहिलंस वत्सा, रंग बदलला.
हो.
मी म्हटलं तुला ही मुलगी खोटं बोलते.
महाराज, महाराज तुम्ही खरंच अंतर्यामी आहात. आज तुमच्यामुळे माझे डोळे उघडले.
हम्म हम्म हम्म
मला कळून चुकलं की अहो महाराज, की माझी पत्नी माझ्या कारणानेच दुःखी आहे. महाराज, महाराजांचा जय जयकार असो.
अक्षय, अक्षय, एक मिनिट, एक मिनिट, उठ उठ वत्सा उठ. हम्म. मी सुद्धा अंतर्यामी आहे, माझा सुद्धा जय जयकार करा.
तो कशाला?
नाही, मी अंतर्यामी असल्यामुळे या महाराजांविषयी तुला ज्या गोष्टी माहिती नाहीयेत ना त्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत.
हम्म.
हा, ऐक ऐक, या महाराजांचा जन्म कोणत्या हॉस्पिटलमध्ये झाला हे तुला माहिती आहे का?
अ, नाही महाराज.
मला माहिती आहे.
वत्सा, माझ्या साधनेची वेळ झाली आहे.
ऐक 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 ऐक, साधना नाही, ऐका ऐका. हे महाराज पहिली ते चौथी कोणत्या शाळेत शिकले, त्या शाळेचं नाव तुला माहिती आहे का?
अ, नाही महाराज. आ हो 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 हो.
वत्सा, मला निघायला हवं.
बसा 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 महाराज, बसा बसा, मला माहिती आहे, मला माहिती आहे.
हा.
हम्म, सांगते ना मी, सांगते. <clears throat> ऐक ऐक, तर या महाराजांचा जन्म माझ्याप्रमाणेच सोलापूरमधल्या रत्न हॉस्पिटलमध्ये झालाय, कारण ते आम्हा दोघांच्या मामाचंच हॉस्पिटल आहे.
हम्म.
आणि ऐक ऐक, हे महाराज ना पहिली ते चौथी ज्या शाळेत शिकले त्या शाळेचं नाव सुद्धा गोगटे विद्यालयाच आहे, कारण ती शाळा आमच्या घराच्या जवळ होती.
आता मी निघतो.
हो ना महाराज?
<laughs>
<laughs> अरे अरे अरे
काय रे, काय
मी तुला म्हटलं होतं ना ही मला ओळखणार.
अरे,
<laughs>
आता काय करायचं? जा आता हे सोंग बदलून ये आता.
काय रे, मला बघितल्या क्षणीच समजलं होतं हे कोणी ज्ञानानंद महाराज नाहीयेत, तर हे आपले विज्ञानानंद महाराज आहेत, हे
काही उपयोग झाला नाही याचा.
हो
आपले मंदार बुवा आहेत. जय जयकार असो मंदार बुवा, जय जयकार असो.
झाली की नाही फजिती? आता हिने ओळखलंच आहे तर मी जरा पुन्हा एकदा नॉर्मल कपडे घालून येतो.
<laughs> अवश्य अवश्य.
जा.
तरी मी अक्षयला सांगत होतो हा की अनुश्री मला ओळखणार म्हणजे ओळखणार.
काय प्रश्नच नाही. अरे मंदार दादाला मी ओळखू शकणार नाही असं होणार आहे का? नाही, त्याला मी काळोखात मागून पुढून त्याने आवाज जरी बदलला किंवा तो गप्प जरी राहिला ना तरी हे असं ओळखू शकेल.
बघा
हम्म,
बरं बाई, चूक झाली माझी, पण आता तरी मला सांगशील का
हा,
काय
की तुझ्या त्या सत्यशोधक द्रवाचा रंग कसा बदलला?
कसा बदलला म्हणजे खोटं बोलते ही.
ए गप रे,
अरे
<laughs>
काय तू पण त्याला सांगत असतोस?
पण अरे खरोखर मला एका क्षणासाठी असं वाटलं रे की माझ्यामुळे तर अनुश्री दुःखी नाही ना?
हा,
वेडायस का अक्षय? काही काय म्हणजे हे बघ, सर्वसाधारण माणूस याच्या सोंगाला भुलू शकेल, फसू शकेल, मी फसणार नाही. ए बरं ते जाऊ दे, मला सांग दादा, तू असा अचानक कसा काय आला आणि ते सुद्धा या वेशात?
अचानक म्हणजे काय, अचानकच माझं एक व्याख्यान ठरलं इथल्याच एका जवळच्या देवळात.
हम्म,
व्याख्यानाचा विषय काय? चमत्कारामागचं विज्ञान.
वा,
मग मी असं कफनी घालून साधू वेशामध्ये जरा देवळाबाहेर बसलो, येणाऱ्या जाणाऱ्यांना चमत्कार करून दाखवले आणि मग त्या चमत्काराला लोकांनी नमस्कार केल्यावर त्या चमत्कारांमागचं विज्ञान त्यांना समजावून सांगितलं. मग लोकांनी विज्ञानाला नमस्कार केला.
नाही, पण तुमच्या या विज्ञानाला मीही नमस्कार करतो, पण आधी ते विज्ञान मला समजावून तर सांगा.
हा
अरे म्हणजे मला सांग की त्या द्रवाचा रंग कसा बदलला?
एक मिनिट एक मिनिट, मी सांगते.
सांग.
अरे शास्त्र असतं ते, I mean रसायनशास्त्र असतं ते.
हा
बर.
<laughs> अतिशय सोपं विज्ञान आहे त्याच्या मागे.
हम्म.
कसलं काय ते सत्यशोधक द्रव आणि कसलं काय. अरे गाळलेल्या चुन्याची निवळी आहे ती, आणि त्याच्यामध्ये फेनॉल्फथेलिन घातलं होतं.
अच्छा.
आता ती जी निवळी आहे ही आहे अल्कली म्हणजे अल्कधर्मी, आणि
हम्म.
बरोबर,
त्याच्यात फेनॉल्फथेलिन घातल्यानंतर झाला रंग बदलला, गुलाबी रंग झाला आणि या महाराजांचं सत्यशोधक द्रव तयार झालं.
अगदी बरोबर.
हम्म
बघितलं अक्षय, कशी हुशार आहे माझी बहीण.
हा, पण हे कळलं, पण मग द्रवाला तू माझ्याबद्दल सांगितल्यावर रंग कसा बदलला?
<laughs>
हा.
सांगते सांगते. हे बघ, यामध्ये खरं बोलण्याचा किंवा खोटं बोलण्याचा काही एक संबंध नाही.
हम्म
हम्म.
आपण जेव्हा बोलतो ना तेव्हा आपल्या तोंडातून जी हवा बाहेर पडते त्यामध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जास्त असतं.
हम्म. करेक्ट.
आता मी त्या भांड्यामध्ये तोंड घालून बोलले तेव्हा काय झालं, माझ्या तोंडातला कार्बन डायऑक्साईड त्या चुन्याच्या निवळीत मिसळला. जेव्हा कार्बन डायऑक्साईड पाण्यात विरघळतो तेव्हा कार्बोनिक आम्ल तयार होतं आणि यामुळे त्या चुन्याच्या निवळीचं उदासीनीकरण म्हणजे न्यूट्रलायझेशन झालं आणि तिचा रंग बदलला.
ओ अच्छा.
त्याच्यामुळे कोणी खरं बोललं खोटं बोललं ह्याचा काही एक संबंध नाहीये, संबंध आहे तो कार्बन डायऑक्साईडचा.
बरोबर.
आणि हे तर जाऊ दे, अरे त्याच्यामध्ये जर खरं खोटंच बघायचं असेल ना तर खरा आहे तो लिंबू, कारण लिंबू हे आम्ल आहे, ऍसिड आहे ना, त्यामुळे
लिंब. हो
बरोबर बरोबर.
ते पिळल्यानंतर त्याचा रंग बदलतो. बघायचंय तुला?
हो.
थांब मी लिंबू आणते आणि तू तुझं सत्यशोधक द्रव बाहेर काढ.
ओके,
हम्म आलेच मी.
वा वा.
हम्म लिंबू तयार.
आलं का लिंबू?
हम्म.
येस,
हम्म, हा घे सत्यशोधक द्रव.
हे बघ, आता याच्यामध्ये आपण लिंबू पिळूया.
तुझी बोटं काढ ना, मला दिसत नाहीये.
हो
हा
अजून पिळूया, थांब, आणि नंतर ते हलवायचं.
साधू महाराज, सत्यशोधक द्रवाची शक्ती आहे ना बाकी?
बघा,
माझ्याच सगळ्या जादू मलाच करून दाखवते.
<laughs> अरे
बघा. <laughs>
बाप रे,
झाली की नाही वैज्ञानिक जादू?
हे म्हणजे आता तुझी बहीण विज्ञान शिकली म्हणून तिला कळतंय,
<laughs>
हो,
म्हणजे माझ्यासारखा सहज फसेल याला.
म्हणून तर भोंदू बाबा लोकांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेतात.
हम्म, खरंय.
हो रे, आणखी काय काय चमत्कार करून दाखवतोस?
आणखीन अरे बरंच काही करून दाखवतो मी.
हम्म.
म्हणजे मी अशी हवेतून उदी काढून दाखवतो,
वा,
ओ <laughs>
मी पैसे दुप्पट तिप्पट पण करून दाखवतो.
हो का?
आ,
हा
मग उदी राहू दे, उदीमध्ये इंटरेस्ट नाही मला.
हा
पैसे दुप्पट तिप्पट कसे करतोस ते सांग.
बघितलंस ना?
<laughs> बरं, दाखवू शकतो.
<laughs>
दाखव.
तुझ्याकडे एक कॉईन आहे का कुठलंही? कुठलंही कॉईन असलं तरी चालेल.
थांबा बघतो.
हम्म,
आहे आहे आहे.
हा
आहे का?
येस.
हे बघा, मी इकडे ही प्लेट ठेवलेली आहे.
हम्म,
हो,
या प्लेटवर हे कॉईन ठेव.
या प्लेटवर.
हो वत्सा, कॉईन ठेव.
ओके.
हम्म, किती कॉईन्स आहेत?
एकच.
एकच कॉईन आहे ना?
हो.
हो.
हम्म, आता जादू पहा. अगडम मगडम मगडम मगडम, पैसे होणार तिप्पट.
अरे
हे <laughs>
झाले तुझे पैसे तिप्पट आहेत ना?
हो,
हा, बघितलं, अशी असते जादू.
हम्म,
आता हे कसं केलंस ते सांग मला.
कसं केलंस म्हणजे सोपं नाही ते, त्यासाठी तपश्चर्या करावी लागते.
काय रे दादा, हे बघ तू काय केलंस ना ते सांग याला, नाहीतर कोणती तपश्चर्या करावी लागते, किती दिवसांची करावी लागते, असे नाना विविध प्रश्न विचारत बसेल.
अरे अगं आता तेच विचारणार होतो मी त्याला.
<laughs>
मी म्हटलं ना तपश्चर्या करावी लागते, ती कुठल्या देवदेवतांची नव्हे, हात चलाखीची तपश्चर्या.
हम्म.
ओ
हा, सारखा सारखा सराव केला की हात बसतो, म्हणून मी म्हटलं तपश्चर्या करावी लागेल.
हम्म.
नाही कळलं मला.
थांब थांब, मी तुला सांगतो. हे बघ, तू जेव्हा एक नाणं काढत होतास की नाही खिशातून,
हा.
हो.
तेव्हा मी ही माझ्या पोतडीतून प्लेट काढली. या प्लेटला इकडे एक खाच आहे बघ, दिसली
हो रे.
ओ
आहे की नाही? जेव्हा तू नाणं काढत होतास तेव्हा मी आधीच दोन नाणी या प्लेटमध्ये टाकली.
हो अच्छा.
मग तू वरती तिसरं नाणं ठेवलंस, मग मी माझा जादुई मंत्र म्हटला आणि झाले तुझे पैसे तिप्पट.
अच्छा. हम्म.
हम्म, अशी आयडिया आहे तर, वा वा.
अरे पण तू इतक्या सराईतपणे हे करून दाखवलंस ना की मला जरा सुद्धा संशय आला नाही.
म्हटलं ना मी, सराव करावा लागतो.
हा. हम्म.
आता तुम्ही मला इतकं ज्ञान देताय तर मी सुद्धा तुम्हाला काहीतरी चमत्कार करून दाखवतो.
हाच एक चमत्कार आहे. <laughs>
<laughs> काय चमत्कार करतोयस?
<laughs> सांगतो मगाशी काय झालं, मी चहा घेणारच होतो, इतक्यात मंदार दादा आला.
हं. बर,
तर चहाची सगळी तयारी करून ठेवलेली आहे मी, तर तू आपल्यासाठी चहा करशील का? म्हणजे तोपर्यंत हा मी चमत्काराची तयारी करतो.
समजलं समजलं. बर चला.
चालेल चालेल चालेल.
चला.
<coughs> अरे बाबा, चमत्कार दाखवतोयस की नाही? चहा संपला आमचा.
हो हो हा,
किती तयारी करायची अजून तुला?
मग काय?
चला आता अक्षयानंद महाराज आपला चमत्कार दाखवायला तयार आहे.
हम्म
हम्म, दाखवा दाखवा, लवकर दाखवा.
हम्म
हे टी कोस्टर्स
हा,
हो,
कोणत्या रंगाचे?
काळ्या.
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 हो,
काळा म्हणू नका.
मग
मग काय?
तुमचं आयुष्य जसं अंधकारमय आहे त्या अंधकाराच्या काळ्या रंगाचे म्हणा.
हे?
झालं, याचं नाटक सुरू झालं.
असं काय करतेस?
मग काय?
आता मी अक्षयानंद महाराजांच्या भूमिकेत आहे ना, मग थोडं नाटक करू दे, त्याशिवाय तुमचा विश्वास कसा बसणार?
नाही ठीक आहे ठीक आहे, तिचं सोड, मला दाखव
हम्म
हा
चमत्कार, म्हणजे नंतर मला उपयोगी येईल.
हम्म
हम्म तर हे अंधकाराच्या काळ्या रंगाचे टी कोस्टर्स
हम्म
हम्म
जर एकमेकांजवळ असे आले आणि त्यांनी अक्षयानंद महाराजांचा जय जयकार केला, बोला अक्षयानंद महाराजांचा,
हम्म
हम्म विजय असो.
विजय असो.
हा, तर त्यांच्या आयुष्यातला अंधकार नष्ट होऊन त्यांचं आयुष्य असं रंगीबेरंगी होईल.
हा <laughs>
हा,
आणि इतक्यावरच थांबणार नाहीये.
मग
जर त्यांनी असा जय जयकार सुरू ठेवला तर करा करा जय जयकार करा, जय जयकार करा, बघा
बर, अक्षयानंद महाराजांचा.
विजय असो.
आयुष्य प्रकाशमान होऊन आणखी रंगीबेरंगी होईल.
वा वा वा, खरंच रे मस्तच आहेत तुझे कोस्टर्स.
वा वा, फारच रंगीत झालेलं आहे. <laughs>
मग
बघू देत जरा, म्हणजे कुठल्या कोस्टरमध्ये चुंबक आहे ते तरी कळेल.
दादा, अरे हे सगळं याला समजावू देत ना.
अरे आता काय समजवायचं राहिलंय, म्हणाला की तो चुंबकीय आहे.
अच्छा, ओके ओके, बघू जरा या चकत्या काढ बरं.
<laughs> या बघ,
हा, हे बघ, आणि हे
हा, अच्छा,
हम्म चुंबकीय चकत्या आहेत त्या,
ये आयडिया है तो.
म्हणजे हे या कोस्टर्समध्ये हे असं चुंबक आहे बरं का.
ओके,
त्यामुळे काय झालं, हे अक्षयने सुरुवातीला हे असे धरले कोस्टर्स, त्यामुळे दोन्ही कोस्टर्स दिसले काळे.
आलं लक्षात. हा
हा, आणि मग हे असं असं केल्यानंतर हे झाले रंगीत, कारण चकत्यांनी आपल्या जागा बदलल्या.
हा, वा वा वा,
आणि मग ह्याने आणखीन आपला अंधकारमय आयुष्य प्रकाशमान केलं नाही का. हे असं, हे बघ, आले आपल्या आयुष्यात रंग.
झालं,
वा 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 वा, फॅन्टॅस्टिक, मस्त आहे.
भरभरून रंग आले.
Thank you very much. हे मी पुढच्या माझ्या प्रयोगाला वापरणार.
नक्की घेऊन जा.
<laughs>
<laughs>
थोडक्यात काय, यातून आपण काय शिकायचं की कोणत्याही व्यक्तीमध्ये अतींद्रिय शक्ती नसते असा दावा करणाऱ्या व्यक्तीने दाखवलेला चमत्कार हा एकतर हातचलाखी असतो किंवा सर्वसाधारण माणसाला न कळलेल्या विज्ञानाचा एखादा आविष्कार असतो.
हम्म, बरोबर. आणि म्हणूनच साधूचं वेश घेतलेली भोंदू व्यक्ती असे त्याला सोयीस्कर वाटतील असे तर्कसुसंगत विचार मांडते आणि लोकांची दिशाभूल करते.
हम्म
हम्म पण समाजात जर वैज्ञानिक दृष्टिकोन मुरलेला असेल तर अशा समाजाची दिशाभूल करणं सोपं नसतं.
हम्म हां, बरोबर.
कारण त्या समाजातली माणसं अशा एखाद्या घटनेच्या किंवा चमत्काराच्या मुळाशी जाऊन त्याच्या मागचं वैज्ञानिक स्पष्टीकरण शोधून काढतात.
बरोबर.
हम्म,
बघितलंस का अनुश्री, आता अक्षय सुद्धा तुझ्यासारखा वैज्ञानिक विचार करायला लागलेला आहे.
मग काय एक्सपर्ट झालाय तो.
असा समाज निर्माण व्हावा हाच प्रयत्न माझ्यासारखे विज्ञान प्रसारक करत असतात.
हम्म,
अक्षयसारखा विचार आपला अख्खा समाज करेल तो खरा सुदीन.
खरंय. <laughs> तर मंडळी, आजच्या भागाचे प्रश्न.
प्रश्न पहिला.
लिंबाचा रस आम्ल की अल्कली? प्रश्न दुसरा, चुन्याच्या निवळीत फिनॉल्फथेलिन टाकलं तर त्याचा रंग कोणता होतो?
तर मंडळी, बघत रहा Vidnyanam Janhitay, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
Sahyadri वाहिनीवर.
आणि आता मागच्या भागातल्या प्रश्नांची उत्तरं.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. Vidnyanam Janhitay, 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 Vidnyanam Janhitay.